रामकृष्ण हरी माऊली. आज आम्ही वेळापूर येथे मुक्कामी दिंडी बघा आणि आता इथं जेवणाची व्यवस्था चालू आहे. हे बघा मंडळी, आता इथं जेवणाची व्यवस्था चालू आहे. तुम्हाला आता काय काय बनवलं, काय काय नाही, हे सगळं दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता मंडळी करू व्हिडिओला सुरुवात. बघा तर मंडळी, आता हे दिंडी मालक इथं बसलेले बघा. आता त्यांच्याशी थोडं बोलतो मी. किती वर्षापासून हे दिंडी चालवते किती?
अरे सांभळा इकडे.
हा, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
बाबा, किती वर्षापासून तुम्ही हे दिंडी चालवता?
मला ही दिंडी चालवायला कमीत कमी तीस वर्षे झाली महाराज.
तीस वर्ष झाले का?
हो.
वा रे वा. मग खूप सेवा करता महाराज तुम्ही.
नाही, तीस वर्षामध्ये माझं कधी दुखलं नाही, कधी वारी माझी बंद पडली नाही.
हां, नाही का? दुखलं पण नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
वा रे वा. नाही,
कधी कधी आम्ही गवतात पडू, कधी आमच्या वारुळाला उचलवून पडू.
हां
त्या वारुळातून साप निघले तरी आम्हाला माऊलीनं धक्कासुद्धा लागू दिला नाही. ही माऊलीची कृपा आहे आमच्यावर. आणि आमच्या दिंडीमध्ये आतापर्यंत काही असा अपघात कुठंच झाला नाही, कोणी इन्स्पायर झाला नाही, कोणी <clears throat> एखादी गाडी पलटी झाली नाही किंवा काही नाही.
हां,
सगळी माऊलीची कृपा राहती. आनंदात दोन टीम आम्ही जेवू घालतो.
असं का?
सगळे वारकरी आनंदात राहतात, एकूण एकाला हेळमळ्याला राहतात, कारण कोणी भांडत नाही, सगळ्याला साथ देतात. एखादा वारकरी उकला त्याला पण घेऊन येतात.
हा हा.
सगळे आनंदी आनंदात राहतात महाराज.
बरं महाराज, किती तुमच्या दिंडीत आता लोक वारकरी?
आता आमच्या दिंडीमध्ये एक हजार लोक आहे महाराज.
एक हजार आहे का?
हो.
वा रे वा. मग
बाया किती आहे, पुरुष किती आहे? बाया किती आहे, पुरुष किती विचारा ना, याला विचारा ना, महिला किती आहे बा?
नाही नाही आणि मग हे जेवणाचं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देता का मग? हा
हे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. हा जेवणाच्या खात्यामध्ये जवळपास पंचवीस लोक आहे. गाड्याचे वेगळे आहे, पंधरा गाड्या आहे, पंधरा गाड्या आहे.
पंधरा गाड्या आहे का?
त्यांचे ड्रायव्हर, किन्नर, चार हॉटेली आहे, हा दोन न्हावी आहे.
हॉटेली पण असं का? न्हावे पण संघ आणता का तुम्ही?
न्हावी पण संघाचे. वारकऱ्याला बाहेर जाऊ देत नाही आम्ही कुठंच.
नाही का?
नाही,
वा वा. दाड्या कटणी सहित समजा सोय वा वा.
सगळं सोय, सगळी सोय.
हा, म्हणजे एकमेव दिंडी बघितली महाराज तुमच्या दाड्या कटण्यासहित जर तुमच्या दिंडीमध्ये जर सोय असेल तर.
आता नाही, मग ते काही वारकरी दाढी करायच्या निमित्तानं गेले तर तिकडेच हारून जातात.
हा बरोबर आहे.
त्याच्यामुळं आम्ही सगळी व्यवस्था, दवाखानासुद्धा आमच्या बरोबर आहे.
दवाखाना पण आहे का?
हा, डॉक्टरला भेट होतो आम्ही, फुकट गोळ्या औषधी वाटतो.
वा रे वा.
आता हे चार्जिंगची सुविधा भरपूर केलेली आहे तुम्ही, मोबाईल चार्जिंग करायची कोणीकडे जायचं नाही, काही नाही.
चार्जरची हा जायचं नाही, ते बी चार्जिंगची फुकट व्यवस्था आहे. लाईट टाकून द्यायचे, बोर्ड लावले आम्ही चार पाच.
असं का?
हा हो.
तर मंडळी, महाराजनी आपल्याला खूप अशी मस्त माहिती दिलेली आहे. रामकृष्ण हरी. मंडळी, मी
रामकृष्ण हरी.
समोरच्या व्हिडिओला सुरुवात करतो. हे बघा, आता हे व्हिडिओ इथं मोबाईल चार्जिंग करत आहे लोक, दाखवतो तुम्हाला. हे बघा मंडळी, इथं चार्जिंग करू राहिले लोक. इथं भरपूर पिना लावलेले आहे बघा. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. रामकृष्ण हरी माऊली. इथं आता मुक्कामाच्या ठिकाणी ही डांगराची भाजी कापत आहे. आज डांगराची भाजी बघा. माऊली, कायची भाजी आज? कैलास हो, इळ्या हात कापून बरं. हे बघा भावांनो, इथं आता मुक्कामाच्या ठिकाणी स्वयंपाकाची व्यवस्था चालू आहे. पतंजली तुपाचे डबे टाकू राहिले पहा शिऱ्यासाठी. ओरिजिनल तूप आहे वारकऱ्याच्या सेवेसाठी.
गेलं टाकलं येणार यातलं. अवघड झालं त्याच्यामुळे वारकरी हायजीन नाही करू दे.
हे बघा माऊली, एकदम ओरिजिनल तूप आहे पहा.
चांगलं आहे करू तर या शूटिंग केली वारकऱ्यासाठी.
नाही नाही, यूट्यूब चॅनल आहे ना आपलं, बरोबर टाकतो.
हे पहा भावांनो, आता शिरा तयार करणं चालू आहे. शिरा ही रव्याला जितकी मेहनत केली तितका चांगला होतो. हे पहा मंडळी, इथं आता पोळ्या लाटाचं काम चालू आहे. हे बघा, इथं पीठ चुरणं चालू आहे.